सकाळचं वातावरण, सर्व पक्षी जागे झालेले आहे आणि झाडावरच चुळबुळ करताय, काही उडाली फडफड करताय. आणि बघा खळ्यावर आहे ना असं धुक्या धुक्यासारखं दिसतंय आणि वरती वाटत नाही, आभाळा वाटतंय थोडं थोडंसं. तर अगदी असं मस्त तांबडं फुटलेलं आहे, लालसर, बरेच कलर याच्यामध्ये सामावले, फिक्का नारंगी आणि इकडं निळं. दूरवर स्पीकरने ऐकू येत आहे देवाचं भक्तिगीत चालू आहे, म्हणजे मंत्रोच्चारण चालू आहे. आणि इकडं आमची कोकिळराव ओरडू राहिलेले आहे. आज रोजच येतात बरं सकाळ सकाळी हे. वरती चंद्र आहे अगदी डोक्यावर आणि इथून तिथून पडलेला हा सर्व पानांचा सडा. सकाळ सकाळी हे सगळं झाडावं लागणार. जिथं तिथं पत्रावळ्या आणून टाकलेले आहे. कशाला पडतात रे, आहे की आमच्या घरी ताट, एवढे पत्रावळ्या पाडताय. सगळे पानं अगदी पत्रावळीसारखी दिसते, जे जुन्या काळामध्ये राहायचे ना, पण त्या पत्रावळ्याचे नव्हते बनत, पण अगदी पत्रावळीसारखी अशी ही अशी राहायची, गोलाकार पद्धतीने व्हायची ती आणि काडीने अशी चिटकवली जायची, हिरव्या कलरची किंवा अशा कलरची होऊन जायची ती. तर अशा पत्रावळ्यांमध्ये कोण कोण जेवलेले कमेंट करून सांगा की जे पानांची पत्रावळी राहायची. त्याच्यानंतर फार बदल, त्या पत्रावळीमध्ये नंतर बदल झाला, मग त्याच्यात वाटी आली, अशा पद्धतीने जेवायला असं एकदम ताटासारखं आलेलं होतं. आणि मग त्यानंतर आता यायला लागले प्लॅस्टिक, अशा पद्धतीचे ग्लास यायला लागले. तेव्हा आम्ही अशा पत्रावळ्यांमध्ये खाल्लेलं आहे, म्हणजे आम्ही एवढं जुन्या काळातलं आहे. <laughs> गुड मॉर्निंग एव्हरीवन, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चमचम करणारं विमान चाललेलं आहे, म्हणजे आता सूर्य उगवायच्या स्थितीत आहे. अगदी चमकतंय सूर्य, पण इकडं सूर्य दिसत नाही आहे, अजून उगवलेला नाही आहे. सूर्यदर्शन, सकाळचा उगवता सूर्य. अगदी आता पूर्ण याच्यामध्ये सूर्य आलेला आहे. चला आता शेळ्या मेंढ्या गेलेल्या आहे. हिवाळ्यामध्ये हे बसतच असतात, हे छोटे छोटे पाखरं नेहमी येतात हे आणि तारेवर बसतात ऊन घेत. आणि आता सूर्य बराचसा वर आलेला आहे. सर्व कामं झालेली आहे आणि 10 वाजलेली आहे आणि फक्त विणीफणी राहिली आहे. आणि इकडं आले फ्रीजकडं घेऊन, जवळजवळ दिवाळीच्या टायमातच खूप धडधड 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 वाजायचं आणि अख्खं दूध सांडून गेलं आणि झालं. त्याच्यानंतर काय, माझा फ्रीज हा आजारी पडलेला आहे, तो आता बंद झालेला आहे. चालू होतो, पुन्हा कधी बंद होतो. आता झाला चालू आणि बंद केलं का बंद होतो, हे असं लगेच बंद होऊन जातो. म्हणजे काहीतरी थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि शिवाय याच्यामध्ये ना काही काही वस्तू पण नाही आहे, काही काही वस्तू नाही आहे म्हणजे काय नाही आहे, जाळी वगैरे नाही आहे. आणि इथं जे हे आहे, जे भाजीपाला ठेवायचं आहे, याचं झाकण नाही आहे. आणि आज म्हटलं तेवढ्या वस्तू पण घेऊन या. आणि ना कसं म्हणजे आज बोलवलं आहे फ्रीजवाल्यांना दुरुस्त करायला आणि त्यांना म्हटलं ते वस्तू पण आणा. आणि फ्रीजचं काय होतं, असं होतं की चालू झालं ना तर चालूच राहतो आणि चालू करायला गेलं का चालू होतो, पुन्हा नंतर बंद होतो, तर बंदच राहतो बराच वेळ. असं एकदाच चालू होतं, काहीतरी त्याला असं थोडासा पावर भेटला का पावरसारखा चालू होतो आणि मग पुन्हा बंद राहिला तर बराच वेळ बंद राहतो. तर म्हटलं आता हा बघूनच घ्यावा. आणि कसं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनावश्यक वस्तू झाली ती. कसं आहे हे, आता हा आहे पत्रा आणि उन्हाळ्यामध्ये अजिबात ह्या वस्तू राहणार नाही, टिकणारच नाही ना, नातच टिकत नाही आहे. मी बाहेर काढून ठेवले 2 दिवसापासून, तर कोथिंबीर खूप सुकून गेली. काय करावं म्हटलं, मग आता फ्रीज आवश्यकच आहे. दूध राहतं, दूध तर डासूनच जातं. मग ते प्रत्येक वेळेस आकाकडं पहाटे जावं लागतं दूध आणायला, तिच्याकडनं घरातून घेऊन यावं लागतं. आणि तिच्या घरात तर तिच्या तिच्या याच्यात फ्रीजमध्ये ठेवायचं म्हटलं ना तर जागा अजिबात होणार नाही. तर म्हटलं मग आज फ्रीजवाल्यांना बोलवलं आहे, म्हटलं आता हे दुरुस्तच करून घ्यावा. आता एवढा खराब कसं काय, एवढा जुना कसं काय, याचं काही नाही, फक्त हे झालेलं आहे, हे निघालेलं आहे. आणि हा आहे आपला LG कंपनीचा, LG कंपनीचा. काका तेव्हा खूप हौशेने वस्तू घ्यायच्या, कारण काका हा जवळजवळ कॉलेजला असताना हा फ्रीज घेतलेला आहे, मी कॉलेजला होती तेव्हा. आणि आम्ही राहायला होतो भंडारदरा आणि वडील सर्व्हिसला होते. तर तेव्हा काका आहे ना खूप हौशेने वस्तू घ्यायच्या बरं का. TV मी पाहिलेला आहे अगदी चौथीला असतानाच TV, रंगीत TV, रंगीत TV घेतलेला आहे आम्ही. त्यानंतर मग फोन पण आलेला होता तो रिंग रिंगचा, असा डबल डबल रिंगचा, नंतर बटनाचा, नंतर सॅमसंगचा, ते बरोबर दुसऱ्याची रिंग, कोणाचा फोन येऊ राहिला ते पण कळायचं, असा पण फोन घेतलेला आहे. फक्त मोबाईल मी घेतला आहे तो खूप उशिरा घेतलेला आहे. तर हा फ्रीज पण तेव्हा घेतलेला आहे, जवळजवळ 2000 साली का 1999 सालामध्ये घेतलेला आहे. आणि आता याला झाले आहे 25 वर्ष, तरी पण काही नाही, याचं कुलिंग वगैरे व्यवस्थित होते, असं काही नाही याचं. मग काय फ्रीज मग कुलिंग वगैरे होत असताना मग फ्रीज टाकून द्यायची काही आवश्यकता वाटत नाही. आणि एवढं जुनं आहे, त्यांच्या कारकिर्दीत घेतलेलं आहे त्यांनी नोकरीच्या वेळेस. मग असं वाटतं की राहून द्यावा या वस्तू, कशाला फेकून द्यायच्या. फक्त काही आता कलर गेलेला आहे, तो आता कलर पाहू, तो कलरही आपल्याला काही कळत नाही कोणता आणावा कोणता नाही, नाही तर इतके दिवस मी कलरही दिला असता. तर आता आता हा करायचा आहे दुरुस्त. तर आणि शिवाय त्याच्यात वस्तू पण येणार आहे नवीन, त्याच्यामुळं तर जसं मी दिवाळीमध्ये सजली, आमच्या घरातले सर्वजण सजले कपडे लत्ते घेऊन, तसं याला पण येणार त्याचं सामान देऊन याला पण सजवायचं आहे. येणार आहे आणि किती वाजता येतात काय माहिती. तर सर्व आतमध्ये चांगलं आहे, काय नाही, थोडंफार काय हे सर्व चांगलं आहे, काही नाही. आता हे सर्व वस्तू छान आहेत.
थोडंच घ्या ना.
हां हां
मला त्याचं निदान थोडं.
हां, तेच ना, चालू होईल पा.
ही पिन आहे का?
हां.
हीच आहे ना?
हां, चालू करा. अरे गेले की लाईट, लाईटच गेली वाटतं, लाईट नाही.
लाईट लागेल ना.
हां हां, येईल आता, येईल थोड्या वेळाने. इकडे लय पसारा आहे माझा.
नाही, असू दे, असू दे, असू दे, काय अडचण नाही. आपल्याला काय होतं, लाईट असताना चेक केलं ना तर 100% तो प्रॉब्लेम काय तो कळेल.
कळन. हां. आता हे फ्रीजवाले रिपेरिंग जे आहेत हे जवळजवळ 3-4 किलोमीटर दुरून यांना यावं लागतं आणि येताना ते फोनच्या संपर्कात होते की नेमकी घर कुठे आणि नेमकी मी जेवत पण होते आणि मग ते आले आणि मग आता आपलं
नंतर बोगसपणा करण्यात मजा नाही.
हां, पण आता ते बंद नाही व्हायचं असे.
तुमचा प्रॉब्लेम काय होता पहिला?
हे चालू झालं ना, चालूच राहायचं आणि आता काल मग बंद करून टाकलं ना, ते बंदच झालं आणि आता पुन्हा चालू झालं. हे असं काय मला तेच कळून नाही राहिलं. आता हे चालू, हा आवाज येतो ना, हां, असंच चालू राहायचं बरं का. ते आपण थोडा वेळ नाही का विश्रांती घेतात.
ऑफ होतोय पण ते. या बटनावर ऑफ झालं ना.
मग प्रॉब्लेम कुठे आहे नेमकी? रिपेअरवाले जेव्हा त्या फ्रीजला हात लावला तेव्हा लगेच चालू झाला. म्हटलं हे असं कसं झालं, कारण मी चालू करायची तर तो बंदच राहायचा. आणि मग आता ते टेस्टिंग करू राहिले. ते म्हणे की जर फ्रीज चालू असेल तर विनाकारण मी कशाला खर्चात पाडू. हे कुलिंगची टेस्ट आहे का?
नाही, करंट किती येतं मशीन.
हां.
म्हणजे आलं लक्षात तुमच्या?
हां, लय हाल होतं पा, सगळं दूध सांडून गेलं होतं माझं सगळं भाजीपाल्यात.
बरोबर, तेच बघायचं हे असं का होतं. सगळ्या गोष्टी बारीक सारीक पाहिल्या पाहिजे.
मागच्या वर्षी दीपावलीच्याच टायमाला मला असं वाटलं की फ्रीजचा काहीतरी बिघाड झालेला आहे आणि म्हणूनच मी त्यांना काकांनी त्यांना फोन करून बोलवलं. पण ज्या वेळेस ते आले होते तर ते म्हणे काहीच नाही झालेलं आहे, फ्रीज एकदम ठणठणीत भरा आहे. हे तुम्हीच फिट करून दिलं ना? काका आणि अक्काला जायचं होतं दवाखान्यामध्ये. काका बरोबर बराच वेळ वाट पाहत होते फ्रीजवाल्यांची आणि अखेरीस ते आले आणि आता काका त्यांना जायचं आहे तर मग थांबले ते थोडा वेळ आणि विचारताय नेमकी काय झालं आहे फ्रीजला, पण त्यांचं उत्तर काहीच नाही म्हटल्यानंतर आता मला वाटू राहिलं आहे.
हा, चालेल चालेल चालेल, आपला येतो पाठीमागे.
काकांनी माझ्याकडे कटाक्ष टाकला आणि सरळ बाहेर गेले. म्हणजे फ्रीजला तर काही झालं नाही, नुसतं इथं चालू असतं फ्रीज बिघडला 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 आणि बोलवलं तर ते म्हणतात काहीच नाही झालेलं.
आता हा बंद झाला तर बंदच झाला.
आणि आता नेमकी लाईट आल्यावर अरे कसं काय चालू झालं हे?
चालू झालं.
अहो हे नव्हतं असं चालू होत. हे तुम्ही आल्यावर काही नुसता हात लावल्याने बरं झालं का काय?
आता पहा, चालू असल्यानंतर आम्ही बोगस सामान बदलण्यात मजा आहे काही त्यात.
का तुम्हाला
ते एका बॅगेत आमचं सगळं सामान ते.
नाही नाही, पण हा प्रॉब्लेम खरंच झाला होता. मी सांगते ना, 4 तास असं आहे ना.
नाही नाही, ठीक आहे, म्हणणं काय आता, हे बा समोर आम्हाला दिसलं पण पाहिजे ना प्रॉब्लेम.
हां. हां.
जर प्रॉब्लेम नसेल तर बोगस करण्यात काय मजा आहे? आम्हाला काय बॅग भरेल सगळं सामान, कोणचं टाकून देऊ, मोकळं व्हायचं.
आणि हे आहे कडलक सर आणि आपल्या गावाजवळच राहतात, 2-3 किलोमीटर दूर. आणि एक वेळेस असाच रात्रीचा आहे ना, <laughs> नाही, एक वेळेस असंच बिघडला होता, त्यावेळेस रात्री आले होते अगदी 8-9 वाजेपर्यंत त्यांनी दुरुस्त करून दिला होता. तसंही काही बिघडलं नव्हतं त्याच्यामध्ये, हे की नाही मागच्या वेळेस? फक्त आवाज आवाज करायचं.
हो, काय नव्हतं, आवाज होता फक्त, व्हायब्रेशन होतं.
त्यांनी चेकिंग करून गेले कुलिंग वगैरे, आणि आता पण ते चेकिंगच करताय. ते काय व्हायचं, चालू झालं का चालूच राहायचं आणि बिघडलं का ते बंदच व्हायचं. आता याला आहे ना जवळजवळ 25 वर्ष झाले असतील फ्रीजला आणि अजूनही तो बिघडलेला नाही बरं का, कधीच बिघडलेला नाही, आत्ता पण बिघडलेला नाही तो. चेकिंग करताय किती व्होल्टेजवर आहे काय ते. मागच्या वर्षीसुद्धा काही बिघडलेलं नव्हतं. त्यावेळेस त्यांनी पण नुसतं असं चेकिंग वगैरे करून गेले होते आणि माझा जीव भांड्यात पडला होता. पण यावेळेससुद्धा आहे ना मला अशी भीती वाटली की म्हणजे फ्रीजविषयी तर मला आहे ना भीतीच वाटते, का बरं काय माहिती, गॅसला नाही घाबरणार पण. <laughs>
ओके, कुलिंग वगैरे ओके.
हा ना,
नाही, ते बर्फ लागतं आता.
हां हां हां, पण मग आता हा बंद पण झाला पाहिजे ना हे आता हे.
बघा तुम्ही तुमच्या हाताने बघा.
हां बरोबर, बर्फ तर लागतंय.
नाही, हे बटन जर बंद केलं, हे बटन तुम्ही जे म्हणत होते का फॉल्टी,
हां हां हां, ते कितीवर लावले आता तुम्ही?
हे बघा ऑफ केलं, ऑफ झालं बघा. तर झालं का ऑफ आता?
अच्छा. हां, नाही मग मी ऑफ एक वर ठेवत, एक वर म्हणजे एकच्या झिरो आणि एकच्या बाजूला, म्हणजे एक वरच जवळजवळ.
हे ऑन केल्यानंतर हां हां, एक दोन वर राहू दे त्या दिवशी.
दोन वर.
हां, एक वर राहू दे, दोन वर राहू दे, काय अडचण नाही. चालतं, 2-5 मिनटं चालते. परत रिस्टार्ट झालं तर काही पार्ट बदलायची गरज नाही.
हा का? हां हां हां.
झालं चालू?
हो, चालूच आहे ते.
चालू आहे.
तर काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात आहे.
आता आहे फ्रीज चालू, पण तेव्हा ते म्हणतात पार्ट बदलून टाकू नाही तर मग.
कोणता पार्ट बदल?
ना त्यांचं म्हणणं आहे का ते चालूच राहतं, चालूच राहतं सारखं.
कोणतं चालू राहतं? चालू राहतं म्हणजे ते कमी जास्त चालूच राहणार नाही मग.
आता त्यांचं चालू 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 म्हणलं मग.
चालूच राहणार, ते कसं काय बंद राहील?
नाही, ऑटोमॅटिक आहे ना, एक अर्धा तास चालला का 10-5 मिनिटं बंद होतं, परत चालू होतं, बंद होतं,
ऑटोमॅटिक हे ज्यावेळेस जास्त होईल त्यावेळेस बंद होईल ना ते. हां.
मग नाही होत ना ते तसं, तर तसं नव्हतं होत, आता होय राहिलंय.
चालू होतं, असं ते प्रोसेस.
मग आता हे 2 दिवस काय झालं, 2 दिवस मग बंदच ठेवला ना मग मी, त्याच्यामुळं मग काय माहिती काय झालं तसं.
आणि ते पण आणि हां,
त्याने काय धोका होणार आहे? सारखं चालू राहिलं ना.
धोका नाही होत त्यांना, फक्त जास्त एक्सेस कुलिंग होतं त्यांना, एक्स्ट्रा जास्त गार व्हायचं का भाजीपाला नसायचा का तुमचं?
हां.
हो, मग नाही, मग मी एक तास चालायचं ना, मग बंदच करून टाकायची हा, सगळं साडायचा.
सडायचा का?
हम्म हम्म.
मग तो पार्ट बदलावा लागणार फ्रीजमधला तो. म्हणजे तो फ्रीज आहे का थोडक्यात ॲटोमॅटिक जो बंद होतो का तो होत नाही, त्याच्यामुळे तो भाजीपाला खराब होतो.
हां, आता चालू होतंय का बघू ना.
होईल ना, एक 5 मिनिटं थांबावं लागेल.
<laughs> मला खर्च करायची काय हौस नाही आली पण, कारण भीती वाटते ना ती पण.
नाही नाही, बघा आम्हाला काय आहे, नाही बघा आम्हाला प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे, नसेल तर बोगस बदलवण्यात मजा नाही.
हम्म. हां हां, बरोबर. ते कधी कधी अशी ना, ते म्हटले काही नाही, एकदम बरोबर आहे म्हणे, पण आता हे चालू झालं का काही गरज नाही आहे पार्ट बदलायची.
काही मला.
जर चालूच नाही झालं तर एक पार्ट आहे तो बदलू. आणि मी कसं चालू एक तास बंद एक तास चालू अशी ठेवायची.
त्याचं आहे ना मध्ये हा एक पार्ट असतो, तुम्हाला दाखवतो मी तो पार्ट. तो 650 रुपयाला पार्ट असतो तो. हे बघ, हा तो मधला पार्ट असतो, हा 650 रुपयाला असतो.
हां, व्हर्लपूल जास्त कुलिंग झाल्यावर का?
हा ऑटोमॅटिक बंद होतो, चालू होतो. कारण काय होतं, आता फ्रीज तुमचा चालू पण होतोय, बंद केले बंद पण होतोय.
हं.
तो बंद जर नसता झाला ना आता, तर मग 100% आपल्याला ते बदलावं लागतं.
तर मग मग मगाशी तर होतं, हो झालं होतं तसं. मग काय माहिती आता तुम्ही आल्यावर ते डायरेक्ट चालू तर चालूच राहत होतं.
कसं? नाही नाही, आता सुरुवातीला असं आहे ते, समजा तुम्ही आता चालू केला तर कमीत कमी ते 2-1 तास फ्रीज कंटिन्यू चालतं पाहिजे.
हं. हां. हा का?
हो, मग मग पहिले फ्रीज त्याला बॉडी गार करावं लागते पहिली, आणि त्याच्यात तिथून पुढं त्याच्यातलं मटेरियल गार करावं.
2-1 तास? हां.
या बाई, हे बदलवलं तर आम्हाला 100 भेटणार, पण मग काही गरज नसतं ना बदलवण्यात मजा नाही.
हं.
खराब असेल तर 100% बदलावलाच असता, कारण ते पर्याय नाही त्याला. पण नसेल तर काय मग, जर तुमची इच्छा असेल तर बदलून टाकू.
जर पुन्हा प्रॉब्लेम झाला तर याल का तुम्ही? वाटलं तर. बल्ब आणला का हो?
बल्ब नाही आणला, विसरलं बल्ब.
थांबा. चला, वस्तू तर झाल्या. म्हणजे आपल्या फ्रीजला काहीच झालं नव्हतं, अगदी ठणठणीत बरा होता. म्हणून मधी मधी ते असं दूध सांडलं, ते धडधड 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 वाजायचं, त्याच्यामुळं मला असं वाटलं काहीतरी थोडासा पार्ट वगैरे बिघडला असेल म्हणून बोलवलं. पण त्यांनी सांगितलं, आमच्या काही ज्या शंका होत्या त्या शंकाचं पूर्ण निरसन पण केलं आणि तुम्ही ते ऐकल्या पण असतील. तर हे असं ते देते लावून मी. <laughs> आता तुम्ही भांडे लावून.
नाही नाही.
पण फ्रीजच्या जाळ्या ज्या होत्या त्या खराब झालेल्या होत्या आणि जे खालचं झाकण होतं भाजीपाल्याचं त्याला ते नव्हतं, तर त्यांना ते आणायला सांगितलं होतं. त्यांनी ते घेऊन आले आणि मग काय, त्यांनी स्वतः ते सर्व भांडी लावली मी जी स्वच्छ करून ठेवली होती. आता मग येताना मी त्यांना जाळ्याही सांगितली, झाकण सांगितलं आणि बल्ब पण सांगितला होता, पण त्यांच्याकडं तो उपलब्ध होता होता वाटतं, पण ते येताना विसरले. मग आता मला प्रश्न पडला की आता एवढं एकच राहील आहे, ते कुठं भेटन ते तरी निदान आपण विचारून घ्यावा. बल्ब कुठं भेटेल हो?
बल्ब इलेक्ट्रिकच्या दुकानात.
हा का? आता घेतले जाळे वगैरे पण आणि याला काच पण घेतली आहे, म्हणजे इथं काही ठेवता पण येईल. अक्काला दवाखान्यात जायचं होतं आणि तिच्याची तारीख होती, तर काका पण तिच्यासोबत होते. तर चला मग आजचा Vlog मी इथपर्यंतच एंड करते. तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.